डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या जल्लोषात सर्वत्र साजरी झाली. बदलापुरातही सर्वत्र जयंतीच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार सुरेश म्हात्रे व शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून सर्व भीमसैनिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. बाबासाहेबांनी आपले संपूर्ण आयुष्य भारतातील मागासवर्गीय, दलित, गरीब यांच्या उन्नतीसाठी खर्च केले. याच महामानवाला वंदन व समस्त भारतीय नागरिकांना या जयंतीच्या शुभेच्छा देण्यासाठी बदलापूर पश्चिम येथील रमेशवाडी परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला सुरेश म्हात्रे व माजी नगरसेवक शैलेश वडनेरे यांनी रात्री बारा वाजता भेट दिली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला देखील सुरेश म्हात्रे व शैलेश वडनेरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्व मंडळी इथं आलो होतो. उद्या जयंती आहे आणि जयंतीच्या पूर्वसंध्येला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न यांच्या जयंतीनिमित्त आम्ही विनम्र अभिवादन केलेलं आहे. आणि आपण इथं पाहिलं असाल, खास करून त्यांच्या नावाने आज आर्ट गॅलरीचं देखील उद्घाटन झालं. आणि म्हणूनच माजी नगराध्यक्ष, माझे नातेवाईक आहेत, माझे जवळचे मित्रही आहेत वामन म्हात्रे, यांचं मी मनापासून अभिनंदन करतोय. खरोखरच खूप चांगला कार्यक्रम आणि खूप चांगली गोष्ट, खूप चांगली वास्तू त्यांनी या बदलापूरकरांसाठी उपलब्ध करून दिली. त्यांचं देखील मनापासून अभिनंदन देत अभिनंदन करतोय आणि सर्वांना बदलापूरवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये one R K one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.